नमस्कार. इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई, तुम्ही त्या मोहितराव पाटलाची बाजू का घेताय? एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, तुम्हाला त्याचा पुळका असेल, तुम्हाला त्याची गरज असेल, पण मला मात्र माणसाची अजिबात गरज नाही.
त्या माणसाची
एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरी मी त्या माणसाचा विचार करत नाही. मोठ्या बाई, तुम्ही सर्वांदेखत माझ्यावरती हात उचललात, पण परत तशी हिंमत करू नका. या वेळेला गोपाळने तुमचा हात धरला, पण प्रत्येक वेळेला गोपाळच तुमचा हात धरेल असं नाही ना. मी सुद्धा तुमचा हात धरू शकतो. त्यामुळे तुम्ही प्लीज माझ्यापासून जरा लांबच राहा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए इंदे, स्वतःला खूपच स्मार्ट समजतेस का? अगं तुझी लायकी तरी आहे का माझ्यासमोर उभं राहायची? एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. इंदू, तू उगाचच या गोष्टीबाबतीत काहीही बोलू नकोस. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो आणि इंदू मोठ्याने बोलते, पुरे, आता काहीही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी सगळं काही सहन करेन पण ही गोष्ट मात्र अजिबात सहन करणार नाही. तेव्हा मोठ्या बाई खूपच चिडतात आणि मोठ्या बाई बोलतात, बघितलं बघितलं का या बाईचं काय चाललंय ते? काही झालं तरीसुद्धा ही मुलगी माझं काहीच ऐकत नाही, माझ्यावरती आरोप करते. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे, खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, बघा व्यंकट भाऊजी बघा, तुम्ही हिला कायम पाठीशी घालताय, पण काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला पाठीशी घालणार नाही म्हणजे नाही. मला या गोष्टीवरती आता बोलायचंच नाही. खरं तर मला कळून चुकलं, हे सर्व जे काही आहे ना ते सर्व खोटं आहे, खोटं. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्हाला काही बोलायचं आहे की नाही, की तुम्हाला फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही.
तेव्हा लगेच
मोठ्या बाई बोलतात, पुरे, आता मला या गोष्टीत पडायचंच नाही. इकडे मात्र इंदू आपल्याला एका कोणत्या तरी ऑफिसमध्ये गेलेली दिसते आणि तिथून तिने कसली तरी फाईल शोधून आणलेली असते.
आणि ती
व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज, खरं तर आज तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे. व्यंकू महाराज, मला विठूच्या वाडीत शाळा का सुरू होत नाही याचा सुगावा लागलाय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बरं झालं इंदू, आता तर कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. इंदू, एक गोष्ट लक्षात ठेव, आता सगळं काही व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र इंदू बोलते, हो, आता सगळं व्यवस्थितच होणार आणि कोणत्याच गोष्टीची आता काळजी करायची गरजच नाही. तेवढ्यात मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू, मी तुझ्या सोबत आहे, तुला काळजी करायची गरज नाही, जे काही असेल ते आपण बघू. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ, खरं सांगू का, आता सर्व गोष्टी सॉल्व्ह होणार आणि विठूच्या वाडीत शाळा का सुरू होत नाही याच्याविषयी पुरावेसुद्धा मला मिळालेत, त्यामुळे ते पुरावेसुद्धा आता सर्वांसमोर येणार. त्यावेळेला मात्र इंदू खूपच खुश असते आणि इंदूला खूपच बरं वाटलेलं असतं. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, पुरे, आता काहीही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीमध्ये आता पडायचंच नाही. खरं तर मुळात मला आता या गोष्टीच नको आहेत. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि गोपाळ इंदूला बोलतो, इंदू, शेवटी तू जो काही निर्णय घेशील तोच योग्य असेल, तुला पटतंय ना हे? तेव्हा मात्र इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ, काळजी करायची गरजच नाही, आता तू फक्त बघ मी काय काय करते ते. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, हो, आता खरं सांगायचं तर आता सर्वच गोष्टी नीट होणार म्हणजे होणारच. तेव्हा मात्र इंदू खूप खुश असते आणि इंदूला खूपच आनंद झालेला असतो आणि इंदू मोठ्याने बोलते, आता मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही, आता सगळं काही व्यवस्थित होणार. आणि राहिलाच प्रश्न तर एकच गोष्ट, ती म्हणजे आता मोठ्या बाईंना उत्तर द्यायची वेळ आली आहे आणि मोठ्या बाईंना कसं उत्तर द्यायचं ते मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, उगाच गोष्टी वाढवू नका आणि खरं सांगायचं तर आता या गोष्टी बंद करा, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय.
तेवढ्यात लगेच इंदू वाड्यामध्ये येते आणि मोठ्याने बोलते, मोठ्या बाई प्लीज लवकरात लवकर बाहेर या. तेव्हा लगेच मोठ्या बाई बाहेर आलेले असतात आणि त्या इंदूला बोलतात, ए इंदे, काय झालंय काय तुला? एक गोष्ट लक्षात ठेव इंदे, उगाच माझ्या वाटेला जाऊ नकोस. तेव्हा मात्र इंदू चांगली चिडलेली असते. इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, बस पुरे झालं, आता सर्व गोष्टी माझ्यासमोर आहेत आणि मी सर्व गोष्टी आता सॉल्व्ह होणारच. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती मोठ्या बाई, तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मोठ्या बाई, विठूच्या वाडीत शाळा सुरू होऊ नये यासाठी तुम्ही प्रयत्न करताय तुम्ही. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, हो करतेय मी प्रयत्न, कारण माझ्यासाठी तेच महत्त्वाचं आहे, दुसरं काही नाही. आणि खरं सांगायचं तर मला फक्त आणि फक्त याच गोष्टीचा विचार करायचा आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही जे काही करताय ना ते सर्व थांबवा, कारण तुमच्या कोणत्याच गोष्टींना आता आम्ही उत्तरं देणार नाही आहोत. मोठ्या बाई कितीही काही झालं तरीसुद्धा आता लवकरात लवकर सगळं काही सॉल्व्ह होणारच. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, पुरे, उगाच माझ्याशी वाद घालायची गरज नाही, तुला जे काही वाटतंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझ्या वाटेला जाऊ शकत नाहीस आणि मला तुझ्याशी बोलायची आता इच्छाच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्ही शाळा सुरू होऊ नये आणि शाळेसाठी देण्यात येणारा निधी तुम्ही स्वतः खाल्लात याची मला लाज वाटते. वहिनी खरंच तुमची कमाल आहे, त्या मोहितरावशी हात मिळवणी केलीत तुम्ही. तेव्हा मात्र खूपच राग मोठ्या बाईंना आलेला असतो आणि त्या चिडचिड करत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई इंदूला पुरून उरतील की इंदू मोठ्या बाईंना चांगलीच पुरून उरेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.